नमस्कार, आईची रेसिपी मराठी व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज बटाट्याचा कीस करणार आहोत. तर त्याच्यासाठी हे 7 चमची शेंगदाण्याचा कूट, चवीनुसार मीठ आहे आणि जिरं आहे 1.5 चमची आणि हे 7 मिरच्या केल्या आहेत. तर चला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण गॅसवर कढई ठेवून गॅस चालू करून घेऊया. त्याच्यामध्ये 2.5 चमची तेल घालूयात. 2.5 चमची तेल घातल्यानंतर तेल गरम होऊन देऊया. आणि बटाट्याचा कीस मी किसून ठेवला आहे. पाण्यात जरासं ठेवायचा नाहीतर तो काळा पडतो, त्यामुळे आधी बटाट्याचा कीस किसून त्याची सालं काढून मग त्याचा कीस बनवून आणि मग पाण्यात ठेवायचं. तर आता फोडणी देऊया. गरम झालं आहे, त्याच्यामध्ये जिरं घालून घेऊयात. जिरं तडतडलं की मिरच्या घालून घेऊया. गॅस कमी करायचा. मिरच्या भाजल्या, आता त्याच्यामध्ये हे जरासं याचं पाणी काढून घेऊया आणि पिळून कढईमध्ये घालूया आणि गॅस कमी ठेवा. 7 चमचे शेंगदाण्याचा कूट होता तो मी ह्याच्यात टाकलाय आणि चवीनुसार मीठ आहे ते आता सगळं आपण मिक्स करून घेऊयात. हळूहळू मिक्स करायचं, गॅस कमी ठेवायचा नाहीतर खाली जळून जाईल. हा आपला उपवासासाठी आपण बटाट्याचा कीस करू शकतोय आणि जर तुम्हाला आवडला तर तुम्ही असंच नाश्ता म्हणून पण करू शकताय, पण हा तुम्ही उपवास असेल तर उपवासासाठी हा नाश्ता चांगला आहे. असं सगळीकडनं मिक्स करून घेऊया.
हे सगळं मिक्स झालंय. जरासं तेलकट मुरलं ना पाणी, ह्याच्यात पाणी अजिबात घालायचं नाही, पण त्याला पाणी सुटतं, त्यामुळे तेल असं दिसायला लागलंय. आता ह्याला 15 मिनिटं झाकून ठेवा. त्याच्यानंतर 2-3दा फिरवून घ्यायचं आणि मग तुम्ही गॅस बंद करू शकता. आणि कमी गॅसवर तुम्ही हे करायचं आहे. आता गॅस बंद करा. आता एक 10 मिनिटांनी खोलून बघूया. अशा पद्धतीने याचा कलर आला. अजून एक 5 मिनिटं ठेवूया, म्हणजे चांगल्या पद्धतीने शिजेल हा, नाही तर कच्चाच राहतो. 5 मिनिटानंतर बघूया. तर 5 मिनिटं झाले. तर अशा पद्धतीने हा आपला बटाट्याचा कीस तयार झालाय. तर तुम्हाला हा बटाट्याचा कीस तुम्ही घरी नक्की करून पहा. तर अशा प्रकारे हा आपला बटाट्याचा कीस तयार झाला आहे. उपवासासाठी बटाट्याचा कीस तुम्ही करू शकताय. ठीक आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि तुमच्याकडे पण अशा पद्धतीने रेसिपी करत असाल तर नक्की मला कमेंट्सद्वारा कळवा. आणि कुठला तुम्हाला हे रेसिपी पाहिजे ती मला नक्की कमेंट्सद्वारा कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.